चला तर आज आपण बनवूया रताळाच्या घाऱ्या. त्यासाठी आपण रताळ चांगले शिजवून घेतले. ते शिजवल्यानंतर आपण एक वाटी गूळ घेतला या. आता थोडंसं चवीनुसार आपण मीठ टाकायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. रताळ आणि गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि आपण एक वाटी गव्हाचं पीठ टाकले, थोडंसं तांदळाचं टाकले आणि गव्हाचं टाकले, दोन्ही मिक्स केले ते. आता चांगलं मळून घ्यायचं पीठ. जेवढं ह्याच्यात बसते तेवढंच पीठ आपण टाकायचं, कारण आपण पाणी वापरत नाही इथं. आता एवढं बसलंय त्यात पाणी, एवढं पीठ बसलं त्यात. आता हे एक दहा मिनटं ठेवायचं, नंतर आपण बघायचं. आता आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करायचे. असे छोटे छोटे गोळा करायचे. नंतर एक कपडा, एक रुमाल घेतला आहे, त्या रुमालवर आपण छोटे छोटे आपण करून घ्यायचं. अशा छोट्या छोट्या घाऱ्या बनवून घ्यायच्या आपण. अशा एक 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 सोडून अशा चांगल्या फुगत्यात घाऱ्या अशा. आता चांगल्या भाजून घ्यायच्या. आता नंतर काढून घेऊया आपण. अशा सोडायच्या सगळ्या घाऱ्या आपल्या. अशा आपण आपल्या रताळ्याच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या आपल्या रताळ्याच्या घाऱ्या तयार झाल्या. आवडल्या असल्या तर लाईक आणि सबस्क्राईब.
लाईक आणि कमेंट करा.